नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गणितमधील अत्यंत महत्त्वाचा असा भाग पाहणार आहोत, तो म्हणजे पदावली. तर माझ्याकडे इयत्ता चौथीचं मंथनचं मार्गदर्शक आहे, परंतु हे फक्त चौथीपुरतं मर्यादित नाही आहे, तर प्रत्येकाने म्हणजे ज्यांना ज्यांना पदावली सोडवताना उत्तरं चुकतात आणि पहिले काय करावं हे समजत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी स्कॉलरशिपचे सुद्धा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरत जाऊ नका. तर पहा, पदावली म्हणजे काय की ज्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया मिक्स असतात, कंसामध्ये असतात. काही उदाहरणं. तर अशा वेळेला आपल्याला कोणती क्रिया पहिली करायची, तर इथे मी छोट्या छोट्या उदाहरणातून प्रत्येक पायरी तुम्हाला व्यवस्थित समजावून देते. पहा, जेव्हा बेरीज आणि वजाबाकी हे एकत्र दिलेलं असेल, कोणत्या दोन क्रिया, बेरीज आणि वजाबाकी, त्यावेळेला आपण डाव्या बाजूने म्हणजे ज्या बाजूने आपण लिहितो त्या बाजूने आहे तसं तुम्ही करत गेले क्रिया तरीही तुमचं उत्तर बरोबर येतं. जसं पहा, वीस अधिक आठ किती होतात, अठ्ठावीस. मग अठ्ठावीस वजा सहा करा. आता इथे समजण्यासाठी मी तुम्हाला मांडून दाखवते, पण जेव्हा आपण पेपर सोडवतो तेव्हा तुम्हाला हे तोंडीच करायचे की वीस अधिक आठ अठ्ठावीस, अठ्ठावीसमधून सहा गेले, किती उरले, बावीस. आता हे उदाहरण तुम्हाला समजण्यासाठी पायरी एक लिहून दिलेली आहे, आपण करताना मनामध्ये करणार आहोत जेव्हा आपल्याला पेपरमध्ये येईल. त्याच्यानंतर आता पहा, बेरीज वजाबाकी आलं तर डाव्या बाजूने आहे असं, भागाकार गुणाकार जरी आलं एकत्र या दोन क्रिया तरी पण इकडच्या साईडने आपण आहे याच क्रमाने क्रिया करत जायचं. आता पहा, तीस भागिले सहा म्हणजे सहाने तीसला भागायचे, सहा पंचे तीस म्हणजे इथं काय येणार, पाच गुणिले चार आहे तसं चारा पंचे वीस. हे तुम्ही आहे त्या क्रमाने केलं तरीही तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. म्हणजे बेरीज वजाबाकी एकत्र असेल दोन क्रिया तर आहे त्याच क्रमाने जा, गुणाकार भागाकार एकत्र असेल तर आहे त्याच क्रमाने जा. आता बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यापैकी जर मिक्स आलं, बेरीज वजाबाकी किंवा गुणाकार व भागाकार यापैकी मिक्स आलं तर सुरु सुरुवातीला आपल्याला भागाकार करून घ्यायचा आहे, गुणाकार असेल तर गुणाकार, पहिल्यांदा भागाकार मग गुणाकार मग बेरीज आणि वजाबाकी. याला म्हणतात कंचे भागू बेव, म्हणजे कंस असेल तर कंस सोडवायचा, मग भागाकार मग गुणाकार मग बेरीज आणि शेवट वजाबाकी. इथे आपल्याला काय दिसतंय, पंधरा अधिक दहा भागिले दोन अधिक बेरीज आणि भागाकार एकत्र आहे, मग सुरुवातीला आपण भागाकार करणार. पंधरा आहे असे लिहा, बेरजेचं चिन्ह आहे असं लिहा, दहाने दोन, दोनने दहाला भागायचे, बे पंचे दहा म्हणजे इथे पाच येणार, पंधरा आणि पाच यांची बेरीज होणार, पंधरा आणि पाच किती, वीस. या पद्धतीने सुरुवातीला भागाकार केल्यानंतर त्याची बेरीज केली. आता हे समजण्यासाठी जेव्हा आपण स्कॉलरशिपमध्ये मंथनमध्ये उदाहरणं सोडू तेव्हा डायरेक्ट हे मनामध्ये करायचं आहे, बे पंचे दहा, पंधरा आणि पाच वीस, म्हणजे गणित कच्चं काम न करता सुद्धा तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. आता इथे वरती भागाकार घेतलं होतं, इथे गुणाकार घेतले, वजाबाकी आणि गुणाकार एकत्र आले, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार असं एकत्र आलं तर भागाकार करा. तर इथे भागाकार आहे का? नाही, गुणाकार आहे. मग सुरुवातीला गुणाकार करा. मग तेवीस आहे असं लिहा, वजाचं चिन्ह आहे असं द्या, सहा आणि तीनचा गुणाकार करा, सहा त्रिक अठरा, मग तेवीस वजा अठरा, अठरा आणि दोन वीस आणि तीन तेवीस, म्हणजे किती आलं आपलं उत्तर? पाच आलेलं आहे. इथे तेवीस मधून पहिल्यांदा सहा वजा करून नंतर गुणाकार जर केला तर तुमचं उत्तर चुकणार. लक्षात ठेवा, फक्त बेरीज वजाबाकी एकत्र आले तर आहे त्याच क्रमाने करा, फक्त गुणाकार भागाकार एकत्र आला तर आहे त्याच क्रमाने करा. मात्र बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार एकत्र आले तर सुरुवातीला भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी हा क्रम लक्षात ठेवा. आता पुढचं उदाहरण पहा, काय दिले आपल्याला? सहा भागिले कंसात तीन गुणिले दोन. आता मी तुम्हाला जसं सांगितलं कोणता नियम सगळ्यांनाच माहीत आहे, कंचे भा गु बे व, म्हणजे पहिल्यांदा कंस सोडवायचा. चाचीचेची उदाहरणं सध्या आपल्याला नसतात, जेव्हा चाचीचे दिलेलं असतं तीनचा इतका चारचा इतका तेव्हा ते सोडवायचं असतं, पण आपल्याला लहान मुलांना तुम्हाला हे काही येत नाही, त्याच्यामुळे पहिल्यांदा कंस सोडवा, नंतर भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी. आता इथे काय दिसतंय आपल्याला? कंस दिसतोय, मग पहिला कंस सोडवा, सहा आहे असं लिहा, भागिलेचं चिन्ह आहे असं लिहा, तीन दुने किती येणार? सहाच येणार. सहा भागिले सहा म्हणजे किती येणार याचं उत्तर एक येणार, सहा एक सहा. तर सुरुवातीला आपण कंस सोडवला, नंतर आपण भागाकाराची क्रिया केली. आता खाली पहा, बारा अधिक बारा भागिले तीन. आता इथे भागिले म्हणून आपण भागिले करणार का? नाही. आपण काय पाहिलं? कंस, कंचे भागू बेव, पहिल्यांदा कंस सोडवा, मग कंसामध्ये काय दिले? बारा आणि बारा किती येणार? चोवीस. मग चोवीस भागिले तीन. आता हे तुम्ही असं सुद्धा लिहू शकता आणि चोवीस भागिले तीन असं सुद्धा लिहू शकता. तीन आठे चोवीस म्हणजे तुमचं किती उत्तर आलेलं आहे? आठ उत्तर आलेलं आहे. इथे पहिल्यांदा बारा आणि तीनचा भागाकार करायचा नाही, तर सुरुवातीला कंस सोडवायचा आहे. याच्यानंतर आता खालच्या बाजूला बघा, चार गुणिले पाच अधिक पाच वजा चार, इथे गुणाकार आहे, इथे कंस आहे, मग सुरुवातीला आपण काय सोडवणार? कंस सोडवणार. मग हे आहे असं लिहून घ्या, पाच चार गुणिले पाच अधिक कंसामध्ये काय पाच वजा चार किती आलं? एक आलं. आता काय करायचं आहे आपल्याला? बेरीज आणि गुणाकार एकत्र असताना गुणाकार पहिल्यांदा करा, चारा पंचे वीस आणि अधिक एक लिहा, वीस आणि एक किती झाले? एकवीस. म्हणजे या पद्धतीने जर तुम्ही उदाहरणं सोडवली तर तुमचं उत्तर अजिबातही चुकत नाही. तर हे आहे पदावलीचं बेसिक. अगदी इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा फार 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 महत्त्वाचं आहे. तर लक्षात ठेवा, बेरीज वजाबाकी आली आहे त्याच क्रमाने करा, गुणाकार भागाकार आला आहे त्याच क्रमाने करा. सगळी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार मिक्स आले तर पहिल्यांदा कंस सोडवा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि त्याच्यानंतर वजाबाकी. आता परीक्षेला आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न असतात हे आपण पाहूया. त्याच्यासाठी माझ्याकडे आहे इयत्ता चौथीचं मंथनचं मार्गदर्शक घेतलेलं आहे आणि पेपरला तुम्हाला कधी कधी साधं उदाहरण येतं सोडवण्यासाठी, कधी कधी थोडंसं उदाहरण फिरून विचारलेलं असतं, तर ते कसं असतात आपण पाहूयात. आता आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात बघा आणि ते पटकन कसे सोडवायचे हे सुद्धा व्यवस्थित समजून घ्या. व्यवसाय क्रमांक सोळा पदावली. तर पहा, खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? म्हणजे इथे तुम्हाला चार पदावल्या दिल्यात. आता चारही सोडवत बसायला आपल्याला इतका वेळ असतो का? नाही. परीक्षेमध्ये साधारण आपल्याला एका मिनिटाचा वेळ एका प्रश्नाला असतो, अंदाजे म्हणते मी, एक मिनिटपेक्षा थोडासा जास्त. तर कोणत्या पदावलीचे उत्तर चुकीचे आहे? आता आपण तोंडी करूया. पहा काय दिसतंय, वजाबाकी आणि बेरीज क्रमाने आपण करू शकतो. मग सत्तेचाळीस वजा पंधरा आणि अधिक अठरा सुद्धा करू शकतो. पहा आता मी हे तोंडी करून दाखवते. सातातून पाच गेले किती उरले? दोन. चारातून एक गेला किती उरले? तीन. तीन आणि दोन म्हणजे किती झाले? बत्तीस. बत्तीस अधिक अठरा केलं तर किती होतात? पन्नास होता. म्हणजे हे बरोबर आहे. अ काय आहे? बरोबर आहे. आता मी हे तुम्हाला सोडून दाखवते, सगळ्यांनाच तोंडी कळेल असं नाही. पहा हां, सत्तेचाळीस वजा पंधरा, सातातून पाच गेले दोन, चारातून एक गेला तीन, तीन अधिक अठरा, आठ आणि दोन दहाशे शून्य, हातचाला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, म्हणजे पन्नास बरोबर पन्नास, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. आणि आपल्याला काय विचारलं की कोणतं उत्तर चुकीचं आहे. मग तुम्हाला इथे पहा आता अ बरोबर आहे आपल्याला माहिती आहे, म्हणजे अ बरोबर आहे म्हणजे हे बरोबर असणार आहे, हे माहीत नाही आपल्याला, आपण तपासलं नाही. अ आणि ब म्हणजे आपल्याला ब आणि क चेक करायचं. आता पहा सात आणि सात चौदा, परंतु इथं काय आहे? गुणाकार आहे. मग पहिल्यांदा गुणाकार करा. साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नासमध्ये सात मिळवले तर अठ्ठ्याहत्तर होता, अठ्ठ्याण्णव होतात का? नाही, म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे. मग ब चुकीचं आहे. ब कुठे आहे? इथे आहे, इथे आहे. अ तर बरोबर आहे, अ बरोबर आहे म्हणजे ब चुकीचं आहे. मग अ आणि ब हे उत्तर असणार आहे का? नाही. तर तुमचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चार. आता मी फक्त दोन पदावल्या तपासून सांगितले, या दोनकडे आपण पाहिलेलं सुद्धा नाही, तर क सुद्धा चुकीचा असणार आहे. पहा आपण तरी तोंडी करूया. बारा पंचे साठ, साठ वजा दहा पन्नास, पन्नास अधिक एक एकावन्न होतात, एकावन्न आणि इकडे एकोणपन्नास दिले म्हणजे हे सुद्धा चुकले, म्हणजे ब आणि क चुकीचे आहे. ड पर्याय तपासत बसण्याची गरज नाही. आपण काय पाहिलं? अ बरोबर आहे, ब चुकीचा आहे. मग अ आणि ब एकत्र आलेत म्हणजे हे असणार आहे का? ब चुकीचा आहे, अ बरोबर आहे म्हणजे आपलं उत्तर नाही. मग आपलं उत्तर काय असणार आहे? ब आणि क. तर सगळे पर्याय सोडवत न बसता या पद्धतीने थोडंसं विचार करून कोणतं योग्य असणार आहे, कोणतं अयोग्य, किंवा कोणता पर्याय आपल्याला तपासायचा नाही हे सुद्धा तुम्हाला कळलं पाहिजे. आणि ते कधी शक्य होतं तर चांगला सराव केल्यानंतर हे तुम्हाला अगदी सहज समजतं. आता पुढचं उदाहरण पहा. सगळी उदाहरणं अशीच असतात परीक्षेला. खालीलपैकी कोणती समानता बरोबर आहे? पहा समानता म्हणजे बरोबर चिन्हाच्या या बाजूचं आणि या बाजूचं समान आलं पाहिजे. आता पहा कोणती बरोबर आहे? अ ब क पुन्हा इथे आहे. आता पहा, कंस सोडवायचा पहिल्यांदा. पंधरा वजा पाच किती आले? दहा आले. आता मी तोंडीच केले, पंधरा वजा पाच दहा आले. दहा गुणिले पाच दहा पाचची पन्नास येतं. आणि इथे किती येते पहा, बेरीज वजाबाकी एकत्र करू शकतो. तीस आणि पस्तीस किती होतात? पासष्ट वजा पंधरा पन्नास, म्हणजे पन्नास आणि पन्नास दोन्ही बाजूला पन्नास पन्नास, म्हणजे अ बरोबर आहे. आता अ कुठे कुठे आहे? अ आणि क, ब आणि ड, ब आणि क, इथे फक्त क. आता आपल्याला माहिती आहे अ आपण तपासले, अ बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर हेच असणार आहे. अ आणि क, क सुद्धा बरोबर असणार आहे, कारण अ बरोबर आहे. मग ब आणि ड इथे अ नाहीये, इथे अ नाहीये, इथे अ नाहीये, म्हणून आपण बाकीचे पर्याय तपासत न बसता आपलं उत्तर करू शकतो की अ म्हणजे अ आणि क हे बरोबर आहे. तरी एकदा आपण क पाहूया. पहा आता काय दिले, पहिल्यांदा गुणाकार चारा पंचे वीस, वीस वजा दहा म्हणजे किती आले इथे दहाच आला. आणि इथे पहा आठातून तीन गेले पाच आणि पाच दुने दहा, दहा दहा बरोबर येते, म्हणजे कोणती समानता बरोबर आहे? अ आणि क. इथे बाकीचं हे तपासत बसायचं नाही, त्याच्यामध्ये आपला वेळ जाणार आहे. फक्त कोणता पर्याय आपलं उत्तर असू शकतो हे तुम्हाला बरोबर समजलं पाहिजे. आता पहा इथे साधं साधं विचारले, डायरेक्ट पदावली विचारलेली आहे. आता पहा कंस सोडवायचे, मग भागाकार गुणाकार, मग सुरुवातीला कंस सोडून घ्या. मग हे मांडताना आपण कसं मांडणार आहे पहा, मी तुम्हाला मांडून दाखवते. इथे मांडूया आपण. काय आहे? पन्नास वजा, मग पन्नास वजा आहे असं लिहून घ्या, कंस सोडून घ्या. पन्नास वजा दहा अधिक वीस किती झाले? दहा आणि वीस तीस झाले, गुणिले पाच आणि भागिले इथे कंस सोडून घ्या, अठरा वजा आठ किती आलं? दहा आलं. आता ही पदावली कशी तयार झालेली आहे तर साधी पदावली तयार झालेली आहे. आपण दोन्ही काय केले, कंस सोडवून घेतले. कसे घेतले पहा, इथे दहा अधिक वीस तीस झाले, म्हणून पन्नास वजा तीस गुणिले पाच आहे असंच, भागिले चिन्ह आहे असंच, अठरा वजा आठ किती झाले? दहा झाले. आता आपल्याला माहिती आहे जेव्हा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार एकत्र असतो आपण सुरुवातीला भागाकार करतो. तर आता हे आपण कसं मांडू शकतो पहा, पन्नास. आता तुम्ही म्हणाल दहाचा पाढा पाचपर्यंत म्हणायचा का, तर जेव्हा इथे पन्नास वजा तीस गुणिले पाच आणि हे भागिले दहा आपण इथे लिहू शकतो, पाच भागिले दहा, आणि यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया असेल तेव्हा आपण इथून इकडे भाग देऊ शकतो. हा शून्य गेला, हा शून्य गेला, किंवा दहा एके दहा, दहा त्रिक तीस, तीन येतं, असं सुद्धा होतं.
मग तीन पाची किती आलं? यांचा गुणाकार करून घ्या. तीन पाची आलं पंधरा, म्हणजे पन्नास वजा पंधरा. मग पन्नास वजा पंधरा किती आहे? पन्नासमधून पंधरा गेले, किती उरले? पस्तीस. काय आलं तुमचं उत्तर? पस्तीस. कसं केलं? सुरुवातीला कंस सोडून घेतला, उदाहरण मांडून घेतलं. पाच भागिले दहा, या दहाच्या पाड्यात पाच आहेत का? नाही. मग इथे चुकायचं नाही, आपण हे असं सुद्धा लिहू शकतो. आणि हे दहा याला सुद्धा भागिले असतात, कारण या दोघींच्या दोघांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया आहे, म्हणून दहा त्रिक तीस आणि मग तीन आणि पाचचा गुणाकार केला, तीन पाचची पंधरा. आणि मग आता गुणाकाराची क्रिया झाली, भागाकाराची झाली, गुणाकाराची झाली, मग शेवट वजाबाकी करा. पंधरा पन्नासमधून पंधरा वजा केले, किती उरलेले आहेत? पस्तीस उरलेले आहेत. तर कुठे आहे तुमचं उत्तर? पर्याय क्रमांक तीन मध्ये. यानंतर पुढे सुद्धा अगदी साधं दिलेलं आहे. इथे पण काय करायचं आहे आपल्याला? सुरुवातीला कंस सोडवून घ्यायचे आहेत. कंस सोडवताना आता जेव्हा तुम्ही पेपर सोडवता तेव्हा हे सगळं लिहित बसायचं नाही, त्याच्यामध्ये वेळ जातो. मग मी काय करणार? अकरा अधिक चार, अकरा आणि चार किती होतात? मग पंधरा, म्हणून आपण पंधरा लिहून घेऊया. पंधरा लिहून घेतले. मध्ये कोणतं क्रिया आहे? गुणाकार, मग ते आहे असंच ठेवा. पंधरा गुणिले अकरा वजा चार, अकरातून चार गेले, किती उरले? सात उरले. मग सात लिहून घेतले. भागाकाराचं चिन्ह आहे असंच ठेवा, भागिले. त्यानंतर काय? बारा अधिक तीन, बारा आणि तीन किती? पंधरा. आता पहा, अगदी सोप्पं आहे हे. दिसायला आपल्याला काय वाटतं आता सात भागिले पंधरा, मग पंधराचा पा पंधराच्या पाड्यामध्ये तर सात नाही आहे, पण लक्षात ठेवा जेव्हा इथे गुणाकार असेल तेव्हा तुम्ही कसं मांडू शकता हे पंधरा गुणिले सात आणि हे भागिले पंधरा आपण खाली सुद्धा लिहू शकतो आणि या पंधराने या पंधराला आपण भाग देता येतो आपल्याला. मग पंधरा एक्के पंधरा, म्हणजे याचं किती उत्तर आलेलं आहे? फक्त सात. अगदी सोपं आहे, फक्त कोणती पायरी कुठे करायची हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर याचं उत्तर किती आहे? सात. कुठे आहे पहा, सात. पर्याय क्रमांक एक हे आहे तुमचं उत्तर. सुरुवातीला कंस सोडून घेतले. कंस सोडवताना कसं करायचं? अकरा आणि चार पंधरा लिहा, गुणिलेचं चिन्ह आहे असं ठेवा. अकरा वजा चार सात लिहा, भागिलेचं चिन्ह आहे असं ठेवा. बारा अधिक तीन पंधरा लिहा. मग त्याच्यानंतर काय केलं आपण? पंधराचा पंधराने इकडे भाग देत बसायचं का पंधराने सातला? तर नाही. ही मांडणी तुम्ही या पद्धतीने करून घ्यायची आहे. पंधरा गुणिले सात भागिले पंधरा. मग यांच्यात गुणाकाराची क्रिया असते तेव्हा इथे आपण भाग देऊ शकतो, पण बेरीज वजाबाकी असेल तर मात्र इथे असा भाग देता येत नाही. गुणाकार असेल तरच असा भाग आपण देऊ शकतो. पंधरा एके पंधरा आणि उत्तर आले सात. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये अशीच उदाहरणं असतात की ज्याने भाग जात आहे, म्हणजे अपूर्णांकामध्ये पॉईंटमध्ये उत्तर येणारं उदाहरण आपल्याला नसतं. पुढचं समजून घेऊया.
पहा प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या पदावलीचे उत्तर वेगळे आहे? म्हणजे सगळ्यांचं उत्तर एकच येते, एकाचं कोणाचं तरी वेगळं आहे. पटापट तोंडी करूया. पहा गुणाकार आहे, मग सुरुवातीला आपल्याला गुणाकार करावा लागेल. दहा दुने वीस, मग वीस वजा वीस, इथं वीस पकडा मनामध्ये, दहा दुने वीस, मग वीस वजा वीस किती? शून्य, मग शून्य अधिक दहा म्हणजे दहाच. याचं उत्तर किती आलंय आपलं? दहा. लक्षात ठेवलं मी. आता पहा भागाकार गुणाकार एकत्र आहे, मग आपण भागाकार करणार. दहा पाची पन्नास, म्हणजे इथे आले पाच, दहा पाची पन्नास आणि पाच दुने दहा, म्हणजे याचं पण उत्तर दहा आलं, याचं दहा आलं, याचं दहा आलं, याचं बघूया. वजाबाकी कंस, सुरुवातीला कंस सोडवा. दहा आणि पाच किती झाले? पंधरा. पंधरा वजा पंचवीस, याचं सुद्धा उत्तर दहा आले. आता हे दहा, हे दहा, हे दहा, आपल्याला विचारलं काय वेगळं उत्तर कोणाचं आहे? या तिन्हींचं सारखं आहे, म्हणजे वेगळं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार. इथे चार नंबरचा पर्याय सोडवत बसायचं नाही. वेगळं विचारले अ ब क ड नाहीये, हे तीन एकसारखे म्हणजे वेगळं कोणतं असणार आहे? पर्याय क्रमांक चार. चौथं पर्यायाचं आकडेमोड करत बसण्यामध्ये वेळ घालवायचा नाही, तर परीक्षेला तुम्हाला याच पद्धतीने उत्तरं शोधावी लागतात. पुढे पहा, आता चिन्ह तपासायची. इथे मध्ये चौकटी दिल्यात, या उदाहरणात चौकोनाच्या जागी अनुक्रमे म्हणजे क्रमाने, म्हणजे हे जर तुम्ही घेतलं तर इथे गुणाकार, इथे भागाकार, इथे बेरीज, इथे बरोबर, या पद्धतीने. आता बऱ्याच वेळा काय असतं, बरोबरचं चिन्ह सुरुवातीला कधीच येत नाही, म्हणजे बऱ्याच वेळा म्हणते मी, कधीतरी येऊ शकतं. तर आपण हे सगळ्यात शेवट चेक करूया. ही दोन चेक करून बघूया. तर याच्यासाठी आपल्याला चिन्ह घालावी लागतील आणि मग बरोबर या बाजूला पंधरा येते का ते बघावं लागेल. म्हणजे हे कसं करायचं आहे, आता सुरुवातीला हा ग्रुप जर आपण घेतला या एक नंबरचा, तर मग चाळीस, पहिले चिन्ह कोणतं आहे? गुणाकार, मग चाळीस गुणिले आठ भागिले इथे काय आहे पाच, नंतर बेरीज दोन आणि शेवट बरोबर पंधरा. पहिल्या ग्रुपची चिन्ह आपण टाकली. पहा गुणाकार, भागाकार, बेरीज आणि बरोबर. आता पहा चाळीस गुणिले आठ हे तर खूप मोठं उत्तर येईल, म्हणजे हे आपलं उत्तर म्हणजे या बाजूला पंधरा येण्यासाठी इथेही मोठा अंक आल्यावर हे येऊ शकतं का नाही, म्हणून मी हा पर्याय तपासणार नाही. हे मी कसं केलं तर मी फक्त अंदाज केला की चाळीस गुणिले आठ किती येईल. पहा आठ चौक बत्तीस, तीनशे वीस आणि तीनशे वीसला पाचने भागला आणि दोनने दोन मिळवले तर आपलं उत्तर पंधरा येणार नाही. हा मी अंदाज बांधलेला आहे म्हणून हे मी तपासणार नाही. मग दुसरं पाहूया, सुरुवातीला भागाकार. आता पहा सुरुवातीला भागाकार म्हणून चाळीस भागिले आठ, त्यानंतर कोणता आहे वजा, वजा पाच अधिक दोन बरोबर पंधरा. आता हे होऊ शकतं, पहा होऊ शकतं म्हणते मी, जसं आठा पंचे चाळीस, मग इथे पाच वजा पाच अधिक दोन बरोबर पंधरा येईल का नाही, पाचातून पाच गेले शून्य आणि अधिक दोन म्हणजे हे सुद्धा आपलं बरोबर येणार नाही. सगळी गणितं पूर्ण शेवटपर्यंत आकडेमोड करत बसायची नाही, एवढा वेळ आपल्याला नसतो. तिसरं तपासूया. आता हे तर आपलं नसणारच आहे, तिसरं बघूया.
तिसरं पहा, भागिले सुरुवातीला, मग इथे मी करून घेतला आठा पंचेचाळीस म्हणजे पाच येणार. मग पाच नंतर काय, बेरीज गुणाकार आणि बेरीज गुणाकार आणि त्याच्यानंतर बरोबर. आता पहा हे झालं, मग इथे पाच, इथे दोन आणि इथे पंधरा या पद्धतीने तिसऱ्या नंबरचं. मग पाच आणि पाच किती होतात, दहा होत नाही, सॉरी, आपण काय करणार, बेरीज आणि गुणाकार एकत्र आहे. पहा घाईघाईमध्ये तुमचं सुद्धा असं चु चुकू शकतं. बेरीज आणि गुणाकार एकत्र आहे तर सुरुवातीला गुणाकार करा, पाच दुने दहा, मग दहा अधिक पाच बरोबर पंधरा, म्हणजे हे आपलं बरोबर आलेलं आहे. आता चार नंबरचा पर्याय चेक करत बसलो नाही का, सुरुवातीला इथे बरोबरचं चिन्ह आहे आणि हे सुद्धा आपण चेक करायची गरज नव्हती, परंतु पहिलंच होतं म्हणून मी करून दाखवलं. जसं चाळीस गुणिले आठ इकडे फार मोठा अंक तयार होतोय. यानंतर पुढे आहे आठ आठ गुणिले एक हजार अधिक एक हजार बरोबर प्रश्नचिन्ह गुणिले एक हजार, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? म्हणजे जेव्हा मध्ये बरोबरचं चिन्ह असतं तेव्हा दोन्ही बाजूला समान अंक आला पाहिजे. आता इथे किती होतात बघूया. गुणाकार आहे म्हणजे पहिला गुणाकार आठ गुणिले एक हजार आठ हजार, आठ हजार आणि एक किती झाले नऊ हजार, म्हणजे या बाजूला आपले किती आले पाहिजे नऊ हजार. मग बरोबर चिन्हाच्या पलीकडे सुद्धा नऊ हजार कधी येतील? आता हे तोंडी करूया आपण. पहा आठ गुणिले शंभर, ऐंशी गुणिले शंभर केलं तर नऊ हजार होतील का? नाही. नव्वद गुणिले शंभर केलं तर मात्र नऊ हजार होतील. पहा तीन शून्य आणि हा नऊ, तर हा येऊ शकत नाही, नऊशे येऊ शकत नाही. नऊशे जर केलं तर मग ते नव्वद नव्वद हजार होईल. म्हणून हे इथं सोडवत न बसता आपण हे सुद्धा तोंडी करू शकतो. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, हा प्रश्न अतिशय वेगळा आणि छान आहे. सुरुवातीला आपण कंस सोडून घेऊया. पन्नास अधिक पाच किती होतात? पंचावन्न भागिलेचं चिन्ह आहे असं. यानंतर पाच वजा आणि गुणाकार करून घेऊया, चार दोने आठ बरोबर. आता पहा इथे काय आले, भागाकार आणि वजाबाकी. मग पाच एके पाच, पाच एके पाच म्हणजे अकरा येणार. अकरी पाची पंचावन्न, अकरा वजा आठ बरोबर. आता अकरामधून आठ गेले आठ, नऊ दहा अकरा, किती उरले? तीन उरलेले आहेत बरोबर. मग पंधरा वजा काहीतरी इथे अंक असणार आहे स्टार भागिले तीन, म्हणजे आपल्याला या बाजूला सुद्धा तीन येण्यासाठी इथे कोणता पर्याय हवा आहे? तर आपण काय, आपण पर्यायाकडे नजर फिरूया. तीन भा तीनाने भागायचे, समजा चोवीसला भागलं, तीन आठे चोवीस, पंधरामधून आठ गेले तर तीन उरतात का? नाही, म्हणजे हे उत्तर नाही आहे. तीन भागी तेहतीस भागिले तीन केले तर अकरा येईल, पंधरामधून अकरा गेले तर तीन उरतात का? नाही, चार उरतात. छत्तीस घेतलं, पहा तीन दोने सहा आणि तीन एके तीन म्हणजे बारा उरतात.
जसं मी इथे करून बा पाहते पहा, छत्तीस भागिले तीन या पद्धतीने मांडूया. तीन एके तीन आणि तीन दुने सहा, मग इथे किती आलं बारा. मग तीन बरोबर पंधरा वजा बारा जर आपण केलं, पंधरातून बारा गेलं तर तीन उरत आहेत. म्हणजे आपलं योग्य उत्तर कोणतं आहे छत्तीस. हे जर आपण तिथे घेतलं तर तीन बरोबर तीन दोन्ही बाजूला समान अंक येत आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक तीन. हे आपण तोंडी सुद्धा करू शकतो. तीन तीन भागिले चोवीस, आठ त्रिक चोवीस, पंधरातून आठ गेले तर तीन उरत नाही, अकरातून पंधरातून अकरा गेले तर तीन उरत नाही, याच्यातून मात्र उरत आहे. आपण जर तीस घेतले तर तीन दहा तीस, मग पंधरामधून दहा गेले तर पाच उरतील आणि या बाजूला आपल्याला तीन हवं आहे. त्यामुळे इकडची बाजू सोडून घेतल्यानंतर इथे तुम्ही तोंडीसुद्धा भाग देऊन बघू शकता. आणि मध्ये बरोबरचं चिन्ह आहे म्हणजे या बाजूला आणि या बाजूला समान अंक असले पाहिजे. तर ही बाजू सोडून घेऊ म्हणजे आपल्याला इथे काय आलं पाहिजे ते कळेल. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. पहिला भागाकार करा. नवा पाचे पंचेचाळीस म्हणजे नऊ अधिक चार करा. नऊ अधिक चार नको लगेच पहा, नवा पाचा पंचेचाळीस, गुणाकार करा, बेरीज आहे तसं लिहा. चारा पंच चार त्रिक बारा, नऊ अधिक बारा वजा काय आहे वजा पंधरा, म्हणजे या बाजूला किती येते पहा. आता ओळीने सुद्धा आपण करू शकतो. नऊ अधिक बारा वजा पंधरा, नऊ आणि बारा किती होतात एकवीस, एकवीस वजा पंधरा, एकवीस वजा पंधरा किती आले सहा आले. पंधरा आणि पाच वीस आणि एक एकवीस म्हणजे सहा. आता या बाजूला काय आहे अठरा भागिले टिंबटिंब, म्हणजे अठराला कशाने भागले तर उत्तर सहा येईल. तर पहा आता चार आणि पाच नऊ, नऊ दुने अठरा, दोन येतंय म्हणजे हे येणार नाही. इथे तीन दुने सहा, सहाने जर भागलं तर सहा त्रिक अठरा म्हणजे तीन येते म्हणजे हे पण नाही. आठ वजा पाच, आठातून पाच गेले तीन, म्हणजे अठरा भागिले जर आपण तीन केलं, अठरा भागिले तीन तर तीन सक अठरा म्हणजे या बाजूला सहा येणार आहे. बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजूला समान अंक पाहिजे म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक तीन. आता इथे ते डायरेक्ट नऊ, डायरेक्ट तीन दुने सहा, इथे तीन या पद्धतीने देऊ शकले असते, परंतु परीक्षेत अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला विचारली जातात की इथलं विचारले परंतु ते सरळ सरळ दिलेले नाही, तर आपल्याला सोडवून बघायचं आहे. आणि हे आकडेमोड न करता तुम्ही तोंडी सुद्धा करू शकता. कसं पहा, इथे सहा आलं होतं, हे आपण आकडेमोड केली. इकडे सहा येण्यासाठी कितीने अठराला भागलं तर येईल चार आणि पाच नऊ, नऊ दुने अठरा येतं, दोन येतं म्हणजे नाही, तीन दुने सहा, साहित्रिक अठरा येतं, तीन नाही म्हणजे हे पण नाही. आठ वजा पाच तीन, मग तीन सक अठरा म्हणजे इकडे सहा आणि इकडे सहा. या पद्धतीने सोडवायची सवय लावून घ्यायची आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
आता याच्यातलं शेवटचं उदाहरण आहे पहा, एकोणीस बहात्तर आठ तीन नऊ बरोबर एक. हे उदाहरण सत्य होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या चिन्हांचा क्रम योग्य ठरेल? बरोबर चिन्हाच्या इकडच्या उजव्या बाजूला काय आहे? एक आहे, म्हणजे इकडे सुद्धा एक आलं पाहिजे. आता इथे थोडंसं निरीक्षण करा, बहात्तर आणि एकोणीस, एकोणीसच्या पाड्यात बहात्तर आहे का? नाही, परंतु आठ नव्वे बहात्तर म्हणजे दोन नंबरला भागाकाराचं चिन्ह असणारं उदाहरण आपल्याला तपासायचं आहे. तर दोन नंबरला भागाकार इथे आहे, इथे नाहीये, इथे आहे, इथे आहे, म्हणजे हे हा जो दोन नंबरचा पर्याय आहे हा आपण चेक करणार नाही. कसं ठरवलं मी पहा, इथे भाग कुठे जातोय हे मी पाहिलं, आठ नव्वे बहात्तर म्हणजे इथे नक्कीच भागाकाराचं चिन्ह असणार आहे. तर मग आपण सुरुवातीला हे घालून पाहूया. आता सगळं गणित परत लिहित बसायचं नाही, तर बरोबर लक्ष ठेवून लिहा. एकोणीस, सुरुवातीला बेरीज घेतली, आठ नव्वे बहात्तर, मग इथे मी नऊ लिहिले, मग कोणतं चिन्ह आहे? गुणाकार गुणिले तीन वजा नऊ आणि बरोबर एक येते का आपण पाहू. आता एकोणीस अधिक नऊ त्रिक सत्तावीस वजा नऊ बरोबर एक. तर एकोणीस अधिक सत्तावीस केलं वजा नऊ केलं तर एक उरणार आहे का नाही? म्हणजे हे पूर्ण न सोडवता सुद्धा आपल्याला इथे समजतंय की इथे आकडा मोठा होणार आहे आणि बरोबर एक येणार नाही, म्हणून हे आपण सोडून दिलं. त्यानंतर हे तर आपण तपासणारच नाही. आता हे पाहूया, एकोणीस अधिक आठ नव्वे बहात्तर म्हणून इथे मी नऊ लिहून घेतलं, वजा आहे वजा तीन, त्यानंतर कोणतं चिन्ह आहे गुणिले नऊ बरोबर एक. सुरुवातीला गुणाकार करायचे म्हणून एकोणीस अधिक नऊ त्रिक सत्तावीस, नऊ वजा सत्तावीस बरोबर एक. एकोणीस अधिक नऊ केला आणि त्यातून सत्तावीस वजा केले, नऊ नऊ अठराशे आठ हातचाला एक, एक आणि एक दोन, म्हणजे अठ्ठावीस वजा सत्तावीस बरोबर एक. म्हणजे पहा अठ्ठावीस वजा सत्तावीस केले तर अठ्ठावीसमधून सत्तावीस गेले एक बरोबर एक, म्हणजे आपला तिसरा जो हा क्रम आहे चिन्हांचा तो आपला बरोबर आलेला आहे. तर या पद्धतीने कोणतं आपलं उत्तर येईल याचा थोडासा अंदाज बांधायचा आणि पटापट चेक करत बसायचे. जर चिन्ह तपासताना फारच मोठा अंक एका बाजूला आणि एका बाजूला छोटा असेल तर तेही पूर्ण सोडवत बसायचं नाही. तर याच्यासाठी जेवढा जास्तीत जास्त तुम्ही चांगला सराव कराल तेवढं पटापट हे तुम्हाला समजणार आहे. पदावली हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे गणितमधील आणि तो सोपा सुद्धा आहे, फक्त तो समजून घ्यायचा आहे. आणि या क्रिया पटापट करण्यासाठी तुमचे पाढे पाठ असणं महत्त्वाचं आहे. तर मी अगदी पहिल्या व्हिडिओपासून सांगत आहे की पाढे रोज म्हणा, रोज पाहून पाढे म्हटले तरी तुमचे पाढे व्यवस्थित पाठ राहतात आणि ही जी आकडेमोड आहे ती तुम्हाला लिहित न बसता तोंडीसुद्धा करता येते. माझी अशी अपेक्षा आहे की तुम्हाला नक्कीच हे अगदी व्यवस्थित समजलं असेल. तुम्ही अजून एकदा हा व्हिडिओ पहा, गणित समजून घ्या, म्हणजे तुम्हाला हे याच्यावरचा एकही मार्क तुमचा जाणार नाही. चला तर मग व्हिडिओला लाईक करायचे विसरले असाल तर लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.